सो म्हणताय मावशी फोन बी करू ना, रात्री येणार आहे म्हणून. या या या.
मसाला काय ते ठेवलं असेल.
सोहमचा बर्थडे, मावशी आले आज. या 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 सगळे या. हे ताट आमच्या बर्थडे बॉयसाठी मी केलेलं आहे. तू व्हेजिटेरियन आहे त्याच्यामुळे सगळं व्हेज. बर्थडे बॉयचं इकडे ड्रेसिंग चाललंय आणि बाबा करायला त्याचे. बर्थडे बॉय इकडे बघा जरा.
काय बघा ते काय ऐक.
हळूहळू हळूहळू.
इकडे इकडे तो इकडे घे. ट्यूब ठेवलं ते.
गुड आफ्टरनून एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आज आमच्या ह्या बाबूचा छोट्या बड्डे आहे. छोटा बाबू आज वीस वर्षाचा झाला आहे ना बाबू? <laughs> आणि सोहमचा बड्डे आहे आणि दुपारची वेळ आहे. आज आहे मंगळवार आणि आज आम्ही स्पेशल जेवण बनवतोय. स्पेशल म्हणजे आम्ही दोघंच जेवणारे आहोत, कारण की साहेबांचा आज आमच्या मंगळवार असल्यामुळे उपवास आहे, त्यामुळे सकाळी त्यांच्यासाठी खिचडी बनवले. आणि आम्ही सोहमच्या वाढदिवसानिमित्त एक छानशी थाळी बनवणार आहोत. पनीरच्या भाजीची, मसाले भात, गाजराचा हलवा असं वगैरे. आणि आणि काय आणि काय सांगू?
आणि काय नाही, बरं आहे.
बरं कुठलं दाखव पायाचं. हे बघा, दोन्ही पायांना बिचाऱ्याला जखम झाली आहे, पण आता थोडी वाळत आले, त्यामुळे थोडं टेन्शन कमी आहे. आणि मग चला मंडळी जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये मी काय काय तयारी केलेली आहे ते बघूया आणि आपण छानशी अशी थाळी प्रिपेअर करूया सोहमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. मी आलेली आहे किचनमध्ये, घड्याळात वाजले साडेबारा आणि इथे थोडीफार तयारी आहे. आणि हे आहे पनीरचे पॅकेट आणलंय. ते का फ्रीज नाही, पण साहेबांनी आमच्या सकाळी दूध वगैरे सगळं घेऊन आले. आणि ही बनवली खिचडी साबुदाण्याची, यांच्यासाठी खिचडी आहे. आणि हा बासमती राईस आहे, भिजत घातलाय, त्याचा मी पुलाव बनवणार आहे. हे काय आहे? हा, हे पीठ आहे, आटा मळून ठेवलंय चपाती करायसाठी. कांदा वगैरे भाज्या कापून ठेवले पुलाव बनवायसाठी. आणि हे आहे गाजर किसलेलं, मग अशी की किसून ठेवलं मी, बारीक किसण्यानं किसलंय त्यामुळे एवढं बारीक किसलंय हे असं छोट्यावाल्या किसणीनं. आणि सगळ्यात आधी आपण हलवा बनवून घेऊया, त्यासाठी हे पातेलं ठेवलंय. तर हे आहे तूप आणि आधी हलवा घेते बनवून. आणि दही पण लावलं होतं बघा, दही पण छान जमलंय फ्रीज, अगदी पडत नाही एवढं घट्ट बनलंय. विकतचं पण आणलंय थोडंसं, म्हणजे रायता वगैरे बनवता येईल म्हणून. जास्त भांडी नाही आहेत त्याच्यामुळं मी जे आहे आपल्याकडे अवेलेबल त्याच्यामध्ये करायचं. तर आधी तूप घालून घेऊया.
तूप टाकले, त्याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि थोडेसे मनुका, हे मी गाजराबरोबरच फ्राय करून घेणार आहे. आणि ही गावठी गाजर आहेत बरं का, इकडे kolhapur साईडला जी मिळतात ना ती गाजर आहेत, थोडी गोड असतात ही गाजरं. भाजून घेते व्यवस्थित आणि याच्यामध्ये दूध घालते. माझ्याकडे काय खवा वगैरे काय नाही, साईसकट दूध घालणार आहे मी. दूध गरम करायला ठेवूया. तर गाजरं भाजलंय चांगलं, आता आपण साखर घालून घेऊया. थोडी गोड आहेत गाजरं, त्याच्यामुळे थोडीशी कमी साखर घालते. आणि हे दूध घालूया साईसकट. कलर किती छान आहे बघा गाजरांचा. आता ह्याला एक आपण दहा मिनिटं झाकण ठेवून शिजायला ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. आता पनीरची भाजी बनवणार आहे मी. तर पनीरच्या भाजीसाठी की नाही मसाला करून घेते. त्यासाठी तव्यामध्ये मी मसाला भाजून घेणार आहे. मसाला म्हणजे काय कांदा वगैरे हेच आहे. तर आधी एक तेजपत्ता घालूया आणि हा आहे गरम मसाला. गरम मसालामध्ये खडा मसाला, एक लालचीनचा तुकडा आणि इलायची दोन, एक लवंग, मिरी असं घातलंय.
खडे मसाला.
एखादी मिरची घालूया आणि कांदा. कांदा मी कापून ठेवलाय, मग असं बारीक कापलाय अगदी पातळ. कांदा खूप असा लाल करायचा नाहीये, थोडासा भाजला ना गुलाबी की मग आपण याच्यामध्ये काजू घालूया. तर ॲक्च्युली याच्यामध्ये की नाही खरबुजाचे बीज असतात ना ते पण घालायचे, म्हणजे चांगली चव येते त्याला. हे अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट ती पण घालते आणि एक टोमॅटो घेतलाय.
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला शिजू देऊया एक पाच मिनिटं. थोडासा टोमॅटो मऊ झाला ना की मग थंड करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा. आता हलवा बघूया आपला कसा झालाय. आता ह्याला ओपन ठेवूनच पूर्ण असा आटवून घेते हे दूध आणि मग इलायची पावडर घातली की आपला हलवा तयार. चालू लागतंय, सवय नाही राहिली. हात बी जाईना हा माझा माग, हात दुखायला लागले. तर आता पुलाव बनवते मी. मसाला तयार झालाय, थंड करायला ठेवलाय. तर पुलावसाठी आधी तूप घालते, तूप थोडं तेल असं घालून घालून आहे. ठीक आहे, तेल गरम झालंय. आता खडे मसाले घालते, तेजपत्ता मी जे तुम्हाला खडे मसाले दाखवले, तुमच्याकडे जे असेल ते घालायचे, साधं असतं. आणि त्यामध्ये कांदा, अरे जिरं घालायचं राहिलं की जिरं पण घालायचं थोडं. कांदा व्यवस्थित भाजून घेऊया आणि मग घालूया आपण याच्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट करून ठेवली मी. ताजं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातली ना की पुलाव चांगला होतो अजून. तर मनुका आणि काजूगर आहेत, हे पण फोडणीमध्येच घालते. कांदा आणि हे छान भाजले. अद्रक लसूणची पेस्ट की चांगला त्याचा कच्चा आवाज जाईपर्यंत भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि ह्या आहेत भाज्या, ह्या याच्यामध्ये मी गाजर वाटाणा घेतलाय आणि बीन्स आहे, सिमला मिरची आहे, फ्लावर नव्हता माझ्याकडं, जे आहे ते घातले. आता नीट भाजून घेऊया. चला आपला हलवा रेडी आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्याला आपण झाकून ठेवून देऊया. गरम आहे. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित भाजलेत आणि हलवा तयार आहे. त्याला झाकून आपण उतरून ठेवूया. आणि हा जो मसाला आहे ना हा भाजीचा, हा आता मी ग्राइंड करून घेते. भाज्या अगदी व्यवस्थित भाजल्यात. त्याच्यामध्ये घालूया आपण थोडासा गरम मसाला, म्हणजे बिर्याणी मसाला पण मिक्स आहे, एक चमचा घालते, एक दीड चमचा, कारण आपण खडे मसाले पण ऑलरेडी घातलेले आहेत. आणि थोडीशी हळद घालूया. बाकी लाल तिखट वगैरे काही घालत नाही मी पुलावमध्ये. आहे बासमती राईस, पाणी काढून टाकते.
छान आहे बघा, अगदी लांब दाणा आहे. व्यवस्थित हलवून चांगला भाजून घ्यायचा. आता ह्या वाटीने मी दीड वाटी तांदूळ घेतलाय, त्यामुळं दोन वाट्या पाणी घेते, कारण आपला तांदूळ भिजलेला आहे. कुकरमध्ये करताना नेहमी की नाही पाणी थोडं कमी घालायचं, म्हणजे भात बरोबर होते. आणि ह्याला बारीक गॅसवरती एक दोन शिट्ट्या काढायच्या. कांदा उगत घातलाय उगलेला, मग त्याच्या पाण्यात ठेवलाय, म्हटलं भरभर वा-, वाढेल ते. आणि ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातले. इकडे की नाही पाच रुपयाला कोथिंबीर पेंडी मिळते. कोथिंबीर थोडी स्वस्त आहे, बाकी काही नाही.
मिळत नाही ते मिळाली तुम्हाला.
हां, त्याच्यात पटकन बारीक होते असं पण जास्त काही लागत नाही. थोडं थोडा पसारा वाटतो बरं का, इग्नोर करा. पसारा तर होणार किचनमध्ये. आणि माझ्याकडं पातेली नसल्यामुळे याच्यातलं मी काढून घेतलेला आहे गाजरचा हलवा. कुठं ठेवला रे सुमो? हा इथे ठेवलाय, या पातेल्यात काढून. आणि याच्यामध्येच मला आता पनीरची भाजी बनवायची. बटर पण अवेलेबल नाही आहे, बटर आणायचं सांगितलं. क्यूब मिळतात इथे ना सुमो? नाही बटरचे मग कशाच मिळतात ते?
नाही.
चीजचे काय? हां, पण आता नाही आहे. मग तूप वापरू थोडंसं आणि तेल घालू जरासं.
बटर डायरेक्ट मोठं हे डबा मिळतोय.
हां, पण मग ठेवायचा कुठं ऑप्शन आहे ना. थोडंसं तूप घालूया. असं पण तूप पण संपत आलंय. हे पण देशी गाईचं तूप आहे बघा. सोहमनं हे कॅन वापरायला काढले, मी हा माझ्यासाठी आणलं होतं डीमार्टमधून, पण ते मला वापरायचं झालं नव्हतं. सोहमकडं पण आणलं होतं तेव्हा पण वापरलं नव्हतं. सोहमनं परवा काढले याला. त्यामध्ये खडे मसाले ऑलरेडी घातलेत मी, त्यामुळे की मी फक्त थोडं जिरं घालते, पण ग्राइंड करून घेतलेला मसाला. मला एकसारखा हात धुवायला लागतंय. मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. गरम मसाला, लाल तिखट, ही हळद.
तर असं बारीक गॅसवरती की नाही मसाला झाकून शिजवून घेऊया, म्हणजे उडणार नाही, सगळं घाण होणार नाही किचनचं. पनीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. थोडंसं खारट आहे, म्हणजे थोडंसं मीठ आहे याच्यात. मसाला झालाय, मसाला बघू शकताय. थोडं तेल सुटलेलं आहे, तर आता आपण घालून घेऊया हे पनीर. त्याला चांगली पाच मिनिटं की नाही वाफ आणू द्यायची झाकून, मग आपली पनीरची भाजी पण तयार. इकडे भात पण झालेला आहे आणि सगळं तयार झाले पट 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 पट. कोथिंबीर खूप सारी आहे तर कट करून ठेवले मी, म्हटलं पुलावमध्ये घालूया, झालं की. अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे पाऊण तासामध्ये. सगळी तयारी होती त्यामुळे पटपट झाले. सव्वा बारा झालेलं ना सोमो, आपण हे तेव्हा आता बरोबर सव्वा एक झाले झाले आता. आता फक्त पुऱ्या करू का चपाती रे?
कर काय पण.
तेल आहे का थोडंसं आहे, पुऱ्या होईपर्यंत तेल संध्याकाळी आणायला लागेल. बघू मग आता पुऱ्या करू मंडळी. आता छानशा पुऱ्या करताना मी तुम्हाला दाखवते. आणि संध्याकाळी आमच्या सोहमच्या बर्थडेचं सेलिब्रेशन, छोटंसं सेलिब्रेशन असणार आहे, म्हणजे आम्ही त्याला ओवाळू, केक कापू आणि खाऊन टाकू. तर मंडळी पनीरची भाजी तयार झालेली आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता झाले भाजी. आणि तुम्हाला सांगायचं एक म्हणजे माझी बहीण येणार आहे. ते लोक आशा वर्कर आहेत आणि आशांचा मोर्चा आहे कुठं बोलले रे, कलेक्टर ऑफिसला ना, कलेक्टर ऑफिसला त्यांचा मोर्चा आहे. जस्ट तिचा फोन आलेला की ताई असा असा आहे आणि येऊ का, म्हटलं ये चहा पाणी करून जाशील. स्वयंपाकाचं बोलले त्यांना तर बोलले नाही, आम्ही भाकरी खाल्ली आता जस्ट. आता आल्या तर आपल्या गावची माणसं आहेत, माहेरची माणसं, तर मग आपल्याला असं नाही पण म्हणता येते ना. आणि माझी बहीण आहे सख्खी, तर मग कसं आपण नाही बोलणार, येऊ दे म्हटलं ये. आणि येत आहेत ते लोक. तर मग आता थोडंसं पोह्याची वगैरे तयारी करूया. साखर नाही आहे चहा करायला, पण आणायला लागेल मी, बघू काय येत नाही माहीत ना. हां या या, welcome welcome,
एवढे इंडियन लिफ्ट.
या या. शाण्या आणू सांगशील का नाही? आता आम्ही तुला जेव्हा लय रागवलं माहित आहे, भारती मावशी आणि सो म्हणताय मावशी फोन बी करू ना रात्री येणार आहे म्हणून, आणि डायरेक्ट इथं आल्यावर फोन केला आणू सांगितली. या या या,
कशाला काहीतरी ठेवलं असेल.
सोमचा बड्डे, मावशी आले आज, या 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 सगळे या.
येतोय म्हणून की नाही तर काय तुम्ही आला नाही सगळ्या. आम्ही आधी आमची सांगते बघा, आम्ही इथे येतोय, पण काय तुम्ही यायचा योग कधी आला नाही.
येस.
बसा या, बसा बसा. चादर टाक गं भरती अजून एक.
हां.
बसा बसा इकडे.
आमचाच आहे नी तो तो आणि तसं काय करू लागला? सचिन झाल्यावर नाही त्याला लगेच. सचिनचा भाऊ कसा आहे?
बघा बघा घर बघा आमचं. भारती झाल्याला काम लावलंय.
हं, हं.
हो हे करतोय. पहिल्यांदाच आलेत सगळे आमच्या इथं त्याच्यामुळे.
उभाच कापतो ग मला तुझ्या दाखवायला कापतो.
काप काप होते सांग काप काप
सोहमचं बघते केवढं झालं.
हो ग
काय झालं रे बायला?
या आम्हाला फोन करशील का नाही?
बहिणीला रागवत होते मी की छोट्या आमच्या अनुला, म्हणजे तिची मुलगी लहान आहे पाच वर्षाची, तिला घेऊन आली असती म्हणजे राहिली असती, बड्डे सेलिब्रेशन पण झालं असतं, निमित्तानं आली होती. पण तिला वाटलं काय माहिती तिला वेळ मिळतोय की नाही आमच्या घराकडे यायला, म्हणून तिनं का अनुला आणलं नाही. आणि सोहमला आमच्या वाईट वाटलं की मावशी किती दिवसांनी आली आणि खूप वर्षांनी आली ती माझ्याकडं. म्हणजे आता नाही म्हणजे दोन हजार सोळाला नाही सतराला आलेले हे लोकं, जेव्हा आमच्या घराची वास्तुशांती होती मुंबईच्या अंबरनाथच्या, आणि त्याच्यानंतर हे लोकं आलेलेच नाहीत माझ्याकडं.
साखर आणले तिने जाऊ.
आणि या या बोलते हे कामांचे व्याप आणि ती आशा वर्कर असल्यामुळं की नाही तिला जमतच नाही यायचं. आणि तिची सासू पण नाही, त्यामुळं घरी की नाही कामा मला कोणीच नसतंय आणि भाऊजी वगैरे त्यांच्या जेवणाचे हाल होतात म्हणून ती कुठे जास्त जात नाही.
आणि बरोबर या प्लेट्या चमचे मी आणलं बरं का, मेल्यासारखं स्वप्न पडल्यासारखं. बस ना. हम्म होय, मागच्या वेळेस तसं झालं म्हणून यावं. कमी कर जरा गॅस.
घालून
मीठ झाले का?
सारखी रोटीच पाहिजे. पळी की ग, ह्याच्यातनं कसं वाढू
तरी ये ना.
आल्या आल्या पण तिला मी कामाला लावलंय, पोहे करायला लागली ती. आणि लई हुशार आहे बरं का माझी बहीण, सगळ्या कामांमध्ये हुशार आहे ती. शेतीचं काम आहे त्यांच्या शेतामध्ये की नाही माणसांचं जेवण हे ते सगळं अगदी व्यवस्थित करते. घरात एकटीला खूप काम लागतंय आणि माझ्याकडे आल्यावर तिला मी आराम द्यायला पाहिजे, पण मला बोलली अगं ताई हे का काम आहे का, आणि करते मी जरासं. ती मग करू लागली मला पोहे आणि आम्ही दोघींनी सगळ्यांना दिले. आणि इतक्या घाई गडबडीत सगळे आले होते ना की काही विचारूच नाही, लवकर गेले सगळे. इतक्या दिवसांनी येऊन ती राहिली नाही ही मनाला चुटचुट लागून राहिली. आणि मुलगी लहान आहे आणि ही आमच्या घरात सगळ्यांचा आमचा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, आम्ही पोरांना सोडून कुठं जात नाही सर्रास, आणि पोरांना सोडून राहणं आम्हाला जमतच नाही.
होय.
हे तर भारतीला म्हटलं कुठल्या मॅडमला ओळख.
या हजगुलच्या उषाताई, ह्या कोलकाच्या रुपाली ताई ओळख करून देतो.
हा, जवळजवळची गावं.
जवळची पूर्ण तिकडच्या आल्या नाही तुर्कीवरच्या.
आणि ह्या दोघी हा हा देखोलची.
ह्या सुरतेच्या ताई आणि ही ढेकूळची.
म्हणजे आमच्या सगळी ही माहेरगावची जवळजवळची सगळी माणसं आहेत.
जवळच्याच आहेत.
आणि तुम्हाला तरी रेणुका ताईच माहितीच नाही मला.
माहिती आणि ही मानगाव, ही ही मानगावकरांची हो धोंडीबाईंची.
हा खरं काय मी मी तर बघा.
होय. ताई चमचा का?
हा तुमच्या आहेत की.
हे सगळे सबस्क्रायबर आहेत हो तुझे.
होय, माझे सगळे न्यू सबस्क्रायबर आहे ते.
या सर्वच्या ताई.
कुठल्या ह्या?
या मंग मंगलताईची भाऊजाई.
होय, यांना कुठेतरी बघितलं वाटतंय. खरं काय?
लग्नामध्ये लग्नाला आलेला का?
होय होय, असेल तर कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय तुम्हाला. आणि ह्या?
या तुझ्या.
होय, तसंच घातलं ना आपण तर अचानक लागत नाही.
सचिनचा भाऊ तर ताई. पाणी धू
हे कोवड्याचा चहा लई झाला वाटतं ना राव.
नाही तर हातात कवरायचं चहा खाली.
व येलो येवलं.
आधी सांगून ठेवते असेल तर मी डाळ भात करून ठेवतो. परत भरूच धरूच बिगाव.
राहायचंच पोलीस गुन्हे येत तर.
भात राहायचं तर आणू सांगल्यावर आणू सोडून राहायचे.
हा.
आम्ही काय झालं सांगे आधी फोन करीत तर आम्ही उद्या तरी जाणार होतो तुझी आज. हे फोन करीत तर मग आज राहते, उद्या सांगत जायत की.
आणि इकडे यायचं फिक्स बी नव्हतं अचानक.
होय, अचानक झालं असेल.
आमच्या घरी नवदुर्गा आल्या ते महत्त्वाचं आहे.
तुमच्याकडे पण जास्त जास्त जरा जरा जे सामान आहे ते चालले.
होय, इथं कुठं तुम्ही राहायलाच काय नाही म्हणजे हे होणार.
आम्ही इथं काय आहे म्हणून हा.
हो, नुसता गडबडीतच.
पाच मिनिटात सवड नाही.
उद्या उद्या जमलं तर आता उद्या तर परवा बघू कधी येतो आम्ही. हां, उद्या नाही तर राहतेच.
सगळे परत कधी
इकडे बघा.
ए या सगळे फोटो घेऊ. हो गेले. हा बरं ठीक आहे, आपण घेऊ आपण.
तुम्हाला.
हा असू दे, मी एवढी मोठी नाही आहे.
मोठेच
बघा घ्या. हा इथं
तर मी आता कुठे ठेवतो घर यांचं म्हणून मी.
त्या शाण्या इथं मी भूत तिथे तुला त्या लाईट नाही गेली तर.
हो हो.
तर मंडळी अशी गडबड झाली, आमची बहिणाबाई आली आणि सगळे आमच्या माहेरची माणसं आली होती, बायका सगळ्या ज्या आजूबाजूच्या सगळ्या गावातल्याच होत्या आणि त्यामुळे आम्हाला जेवायला लेट झाला. किती वाजले? तीन वाजले बघा घड्याळ. आणि इतकी गडबड, त्यांनी पोहे दिले गडबडीत करून आणि आता आम्ही जेवणार आहे. तर जेवणामध्ये थाळी बघा काय काय आहे. दही, रायता आणि हे आहे आपली चपाती, ही पनीरची भाजी. काय म्हटलास? आणि काय राहिलं रे सुमू? हलवा राहिलाय, हलवा. आणि गाजरचा हलवा भारतीला जरा दिला असता, बिचारीला लक्षातच नाही हलवा द्यायचं. दिला असता तिला जरा, तिनं भात खाऊन बघितला. एक मिनिट पण थांबायला तयार नाही तर गडबड सगळी.
असं हे ताट आमच्या बर्थडे बॉयसाठी मी केलेलं आहे. तो व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे सगळं व्हेज त्याच्या आवडीचंच आहे. आणि गडबड पण झाली, पापड वगैरे काय अजून तळलं नाही, ॲक्च्युली तेल संपलंय, त्यामुळे मग फुलके केले. आणि सोमचा असा पण आवडता मेनू आहे ना सोम. हे घ्या साहेब.
Thank you, thank you.
भाजीचा एवढा रिव्ह्यू सांग, कशी झाली भाजी. हां,
हम्म. चांगली झाली.
भाजीची टेस्ट एम ए असं पण मी बनवलं, आमच्या सोमला सगळं आवडते. हलवा खाऊन बघ, हलवा कसा झालाय.
हलवा पण छान झाला.
हां, परफेक्ट.